ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकीय हालचालींना वेग, सागर बंगल्यावर भाजपच्या प्रमुख नेत्यांची बैठक सुरू. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर भाजपची महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे. या बैठकीला भाजपचे प्रमुख नेते उपस्थित आहेत. विधानसभा निवडणुकीचे एक्झिट पोल समोर आले आहेत. विविध संस्थांनी संमिश्र अंदाज व्यक्त केलाय. त्यामुळे निकालानंतर समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील रणनीती ठरवण्यासाठी या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सरचिटणीस विनोद तावडे, मंत्री गिरीश महाजन आदी उपस्थित होते. राज्यात विधानसभा निवडणूक निकालाला अवघे काही तास बाकी असतानाच सत्तारूढ महायुती आणि विरोधकांच्या महाविकास आघाडीकडून राज्यात आपल्या आघाडीची सत्ता येईल असा दावा करण्यात आलाय. दोन्हीकडून भेटीगाठी, खलबत्ते व बैठकांचा सपाटा सुरू आहे. दुसरीकडे दोन्ही आघाड्यांच्या प्रमुख नेत्यांनी राज्यभरात निवडून येण्याची शक्यता असणाऱ्या बंडखोर उमेदवारांसह अपक्षांशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. सत्ता स्थापनेच्या शर्यतीत काही जागा कमी पडल्या तर या उमेदवारांच्या मदतीने सत्ता शिखर गाठणं अशी त्यामागील भूमिका आहे. विशेष म्हणजे निवडणूक निकालानंतर आपल्याला आमदारांची व्यवस्था करण्यासाठी महायुती आणि मविआने हॉटेल्सची बुकिंगही आधीच करून टाकलं आहे. निवडणुकीनंतर जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये राज्यात महायुतीचे सरकार येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तथापि महाविकास आघाडीने त्याकडे फारसं लक्ष न देता आपल्या पातळीवर बहुमतांचा जादुई आकडा गाठण्यासाठी गोळाबेरीज सुरू केली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.